नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं DivyaPrajwal यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वात आधी सांगा, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्ही पण मजेत आहो. तर लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आपलं जेजुरीचं आणि मोरगावच्या मयुरेश्वर गणपतीचं छान प्रकारे दर्शन झालं होतं. आणि त्यानंतर आपण उसाच्या मळ्यामध्ये मस्तपैकी भेल पार्टी पण केली होती. आणि तो म्हणजे हा आपला ट्रिपचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशीचा पहिला पार्ट हा लास्ट व्लॉगमध्ये मी दाखवला आहे तुम्हाला. आणि आता त्यानंतर हा आता सेकंड पार्ट आहे दुसऱ्या दिवशीचा. आता याच्यामध्ये आम्ही इथे आलेलो आहो आळंदीला. तर तुम्ही ट्रिपच्या पहिल्या दिवशी बघितलंच असेल की आम्ही पंढरपूरचं दर्शन केलं होतं. तर पंढरपूरचं दर्शन केल्यानंतर आळंदीचं दर्शन केलं पाहिजे, म्हणून मग आम्ही इथे आळंदीला आलेलो आहो. आळंदीला आम्ही आता ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणार आहोत. तर ज्यांनी पण ट्रिपचे ब्लॉग बघितले नसणार आधीचे, तर त्यांनी चॅनलवरती जाऊन माझे ब्लॉग बघू शकता आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर.
किती मोठा रथ आहे ना.
<laughs> तनू.
चप्पल चप्पल.
हा कसं मंदिर
इकडे माझ्याकडे आहे पण गाडी तिकडे.
तर इथे आम्ही मंदिरामध्ये आलो होतो आणि खूप छान असं मंदिर होतं.
तिकडेच आहे ना.
एक वर्ष.
इथं महाप्रसाद आहे का? महाप्रसाद आहे?
हो.
कशाचा असते मग?
महाप्रसाद.
नंतर मग आम्ही थोडं फ्रेशन अप झालो, कारण गाडीमध्ये बसून बसून आम्ही खूप वेळचं ट्रॅव्हलच करत होतो. आणि त्यानंतर मग आम्ही दर्शनाच्या लाईनमध्ये लागलो. तुम्ही बघू शकता गर्दी भरपूर होती मंदिरामध्ये. मंदिराच्या एका पार्टमध्ये त्यांनी खूप छान असं ज्ञानेश्वर महाराज, त्यांच्या मागे विठोबा, विठुराया आणि मस्त असं वारीचं चित्र वगैरे होतं. आणि तिथे खूप जण असे फोटोज काढत होते, कोणी व्हिडिओज पण काढत होतं. आणि एक खूप क्यूट असं बाळ पण आलं होतं, त्याचा पण मंथली फोटोशूट असेल मे बी, तर त्याचा पण त्याचे आई वडील शूट घेत होते तिथं. तर खूप छान असं दृश्य होतं तिथलं. हा, मस्त आहे. तर लाईनमध्ये लागल्यानंतर मग मोबाईल वगैरे काही यूज केला नाही मी, त्यामुळं काही तिथलं शूट करू शकले नाही, कारण तसं पण जे मेन मूर्ती असते तिथले व्हिडिओ वगैरे काढणं कुठेच अलाऊ नव्हतं, म्हणून मग डायरेक्ट आम्ही दर्शन करूनच बाहेर आलो.
तर मंदिरामध्ये खूप असे वारकरी होते जे मस्त भजन हरिपाठ करत होते टाळाच्या तालावरती. तर खूप त्यातून मस्त असं मंदिर दुमदुमलं होतं. तर त्यानंतर मग आम्ही दर्शन वगैरे झाल्यावर मंदिराच्या बाहेर आलो आणि इथेच चंद्रभागा नदी पण होती, तर आम्हाला तिथं पण जायचं होतं बघण्यासाठी. तर आम्ही मग सर्व त्या दिशेनं निघालो. तर बरोबर सनसेटच्या टायमिंगवरतीच आम्ही चंद्रभागेच्या तीरावरती येऊन पोहोचलो आणि खूप सुंदर असं दृश्य आम्हाला तिथे बघायला मिळालं.
वाव, किती सुंदर व्ह्यू येऊन राहिला. हाव रे, मला पाठव जरी लोकेश फोटो व्हिडिओ.
मजा आला ना कुठे काय?
हे मंदिर कशाचं आहे?
मंदिर संध्याकाळी काठी.
सनसेट पाय ना मस्त.
राजूबाबांचं नाव सांगून हल्लाय कुळाचा उद्धार करून इंद्रायणीचा हस्ता सोडून गंगार्पण कृष्णार्पण आई वाचून माया नवबा बापा वाचून जन्म नवबा भावा वाचून कुटुंबा नवबा बहिणी वाचून ववी कोण गाईल बंधू वाचून बोळवा नवबा पुत्रा वाचून नाव कोण सांगेल धन्या वाचून दुनिया सुनीली सद्गुरु वाचून मार्ग सुनीला संसार म्हणावा घडीचा पावना आत्मा हा पाण्याचा बुडबुडा टाकीला अहंकारा पडिला पसारा मूर्त जायाची कीर्त रायाची स्वर्ग जाऊनी घंटा वाजिला इंद्रायणीत हस्ता सोडून राजूबाबाचा उद्धार करून देव जाग्यात आठवण मांडून तीर्थ जाग्यात नाव सांगून धर्म पावला पांडुरंगाला ज्ञानोबारायाला तुकाराम बाबाला सिद्धेश्वराला ज्ञानेश्वराला कुलस्वामीला कुलदैवताला धर्म पावला इंद्रायणीला. हर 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 महादेव.
तर तिथे दोन मॉडेल पण आले होते आणि तिथे त्यांचा फोटोशूट सुरू होता. तर असे ते वारकरींच्या लुकमध्ये आलेले होते आणि हाती त्यांच्या विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीसुद्धा होती.
अरे बापरे अजय.
त्यानंतर मग लोकेशचा मित्र आला होता. तो पुण्यालाच असतो, जॉब करतो. तर त्याला माहिती पडलं आम्ही पुण्याला आलो आहे, तर तो भेटायला आला मग आम्हाला. आणि इकडे आम्ही मार्केट बघत होतो काय काय लागलं होतं. तर खूप सारे शॉप्स होते तिथं.
अजय आलता ना.
चेहऱ्यावर काळे डाग आहे, वांग आहे, पिंपल्स आहे, चट्टा असेल, नायटा असेल, ओली खाज असेल, सुकी खाज असेल, चर्मरोगासाठी अत्यंत उपयोगी माऊली. गुडघे दुखणे, कंबर दुखणे, मान दुखणे, ऍक्सिडेंटचा मार असेल, हड्डीचा मार असेल, ताबडतोब लावून बघा आणि गुण बघा माऊली. लावण्यासाठी फ्री आहे माऊली, लावून बघा, पहिले लावा गुण बघा. लावण्यासाठी फुकट, कंपनीची ऑफर आहे, कंपनीची जाहिरात आहे, नसा नसापर्यंत जाऊन.
आपण गाडीजवळच चाललो.
त्यानंतर मग आम्ही तिथे काही फोटोज वगैरे काढले आणि आम्ही आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनसाठी मग आम्ही तिथून निघालो. तर मग खूप लेट झाला आम्हाला जाता जाता आणि खूप भूक पण लागली होती. तर आम्ही हॉटेल शोधत होतो जेवण करण्यासाठी.
तर मग आम्हाला मधातच एक हॉटेल दिसलं इंद्रप्रस्थ म्हणून. तर तिथे मग आम्ही जेवण करण्यासाठी थांबलो, कारण आम्हाला सर्वांना भूक लागलेल्या होत्या आणि आम्ही दिवसभरापासनं फक्त बेडवरतीच होतो. आणि हे इंद्रप्रस्थ हॉटेल चं नाव म्हणजे माझ्या भावाच्या घरी पण इंद्रप्रस्थ लॉन आहे daryapur ला, त्याच्यामुळं मग थोडंफार असं आमची थोडी मजा वगैरे झाली तिथे. खूप थंडी वाजत होती आणि हॉटेलमध्ये मस्तपैकी शेकोटी पण होती. मग आम्ही आमची ऑर्डर येईस्तोवर मस्त शेकोटीचा शेक वगैरे घेतला. आणि इकडे पण मस्त असं जे आपण आषाढी एकादशीला, कार्तिक एकादशीला असं वारी वगैरे निघते, त्यांचं मस्त असं दृश्य लावलेलं होतं हॉटेलमध्ये. आणि एक आम्हाला खूप छान अशी गोष्ट तिथे आढळली की त्यांच्या मेनू कार्डवरती वदनी कवळ घेता हा जो श्लोक आहे तो होता. म्हणजे कोणी पण आधी मेनू कार्ड बघितल्यानंतर आधी तो श्लोक वाचणार, जे आपण प्रार्थना म्हणतो जेवणाआधीची ती. आणि त्यानंतर त्यांनी मस्त असं लिहिलेलं होतं तिथे की त्यांच्या मेनू कार्डवरती की आजी माजी सैनिक आणि पोलीस बांधवांना तिथे त्यांच्या फॅमिली जेव्हा पण व्हिजिट करतील त्यांना स्पेशल असं डिस्काउंट ते ऑफर करतील त्यांच्या जेवणावरती. त्यानंतर मग आमचं जेवण असं छान झालं आणि त्यानंतर आम्ही आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनसाठी निघालो.
वाव, किती सुंदर आहे.
छान आहे मंदिर बाहेरून ना.
सांगा आता काय फक्त बाहेरूनच असणार आहे का?
आई रस्ता बंद केला असता आता हे केलं ना तू काय मस्त केलं. आम्ही डायरेक्ट त्याच्यात गेलो होतो.
लय चेंज केलं. हेच तो तेवढं.
हा ना.
सगळं जमा आहे आता, गाडीत बसलं तिथेच काम आहे.
ओम नीलांजन
समाभास रविपुत्र यमाग्रजम
समाभास रविपुत्र रजम छाया मार्तंड
छाया माता संभूत.
शनैश्चराय.
तर तुम्हाला व्हिडिओवरून समजलंच असेल की आम्ही कुठे आलेलो आहो. आम्ही आलो आहे शनी शिंगणापूरला, शनी मंदिरामध्ये. तर आम्हाला यायला खूप उशीर झाला होता, रात्रीचे 11:30 वाजले होते आणि म्हणजे शनिवार लागायला अर्धाच तास टाईम होता.
फोटो उभा.
उभा काढायचा फोटो.
अहो, ती मूर्ती तर बाय.
गुरुद्वारामध्ये असं जात बघता.
नूतन ताई, पाय ओले करून यायला लागतात म्हणते. नाही काय?
गुरुद्वारा आहे का?
नाही कैसे.
तर मंदिरामध्ये आल्यानंतर आम्ही मंदिर बघितलं तर मंदिराचं इंटेरियर खूप सुंदर होतं. मंदिर खूप प्रशस्त पण होतं आणि नवीनच बांधकाम आहे असं पण आम्हाला तिथे समजलं. रात्रीचं आम्ही गेलो होतो त्यामुळं तिथे काहीच गर्दी नव्हती. आमचं दर्शन खूप असं निवांत आणि खूप छान झालं. कितीही वेळ आम्ही तिथे बसू शकत होतो, इतकं निवांत आमचं तिथे दर्शन झालं. आणि सगळ्यांनीच मग आम्ही शनिदेवाची प्रार्थना केली, कारण शनिवार पण लागलाच होता. तिकडे खूप थंडी वाजत होती, कारण ऑलमोस्ट 12 वाजत होते. इतकी थंडी होती की आम्ही सर्वांनीच कोणी टोपी घातली होती तर कोणी चेहऱ्याला असं गुंडाळून घेतलं होतं ओढणीने, स्टोलने वगैरे.
लाईट मोडचं काही ऑप्शन आहे काय माहिती?
तर मंदिर खूप प्रशस्त असल्यामुळे मग आम्ही पण मंदिराचा पूर्ण टूर करून घेतला. जे तुम्हाला दिसत आहे ते तिथे सर्व ग्रहांचे अशा मूर्ती वगैरे होत्या. तर आम्ही त्या पण मग बघून घेतल्या, त्यांचं पण आम्ही दर्शन करून घेतलं. मंदिर खरंच खूप सुंदर होतं आणि रात्रीचं ते लाइटिंगमुळं आणखीनच सुंदर दिसत होतं.
नाही, ओलं करून ठेवलं.
बाकीच्या राहिल्या मूर्त्या लावायच्या.
लोकेश, इथं सगळे ग्रह आहेत ना? हो ना, पहा ना, हे राहू इकडे आहे ना, उठ ना. राहू, मंगळ, मंगळ, मून.
तर तुम्ही सर्व पण व्लॉग निमित्त का होईना सर्व ग्रहांचं दर्शन करून घ्या. आणि तिथे शनिदेवाचं सिरियल आहे, त्याचे पण पोस्टर्स वगैरे लागलेले होते.
काय काय असं ना? बुध, गुरु, गुरु.
गुरु ज्युपिटर.
तिथे काय लोक ते शनिदेवाचे हे आहे का रे?
एवढा मोठा टीव्ही असा चित्र नाही फाटून राहिलं रे असं.
तर ट्रिपचा असा दुसरा दिवस आमचा खूप सुंदर गेला आणि जेजुरीला आम्हाला खूप मज्जा आली, कारण तिथे यांनी मला उचललं, माझ्या ताई जिजू यांनी पण खूप मजा वगैरे केली तिथे आणि शेतामध्ये जाऊनसुद्धा आम्ही पार्टी केली आणि दर्शन पण आमचे खूप सुंदर झाले. त्यानंतर मग आम्ही नेक्स्ट डेस्टिनेशनसाठी आम्ही तिथून निघालो आणि रात्रभरसुद्धा आम्ही ट्रॅव्हलच केला, कारण आम्हाला नेक्स्ट मॉर्निंगला नेक्स्ट डेस्टिनेशनला पोहोचायचं होतं, त्यामुळं आम्ही गाडीतच होतो. तर अशा प्रकारे हा दुसरा दिवस ट्रिपचा झाला आहे. त्या दिवशी जेजुरी, त्यानंतर मोरगावचा मयुरेश्वर गणपती आणि शनी शिंगणापूरचे शनिदेव यांचं आम्ही दर्शन घेतलं. आणि दुसऱ्या दिवशीचे व्लॉग्स हे दोन पार्ट्समध्ये आलेले आहे आणि हा दुसरा पार्ट आहे. तर thank you so much for watching this video आणि तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहू द्या. माझे व्लॉग्स जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि आवडला असणार माझा आजचा व्लॉग तुम्हाला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारे तुमची साथ मला मिळू द्या. आणि नेक्स्ट पार्टमध्ये तुम्ही आता पुढचा आम्ही ट्रिपमध्ये कुठलं दर्शन घेतलं आहे, काय केलं आहे तुम्हाला हे दिसणार आहे. तर त्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि आधीचे जर तुम्ही व्लॉग्स बघितले नसणार तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही ते बघून घ्या. Thank.